बाळांनो, आज बनवूया खेकड्याची भाजी. हसायला रे बंड्या, ये जो हस रही है दुनिया एक दिन देखेगी. ओए काहे देखत वैसे टुकुर टुकुर.
बाबा आहे ते.
तर भावांनो, कसं काय Sampla ki vishy, तुमचं स्वागत आहे भावांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज मी चाललोय डायरेक्ट मिरजेला आवरून, कारण काय झालंय आपल्याला शूट आहे लेडीज कपड्या दुकानाचं आणि अनिकेतचं काहीतरी जिओ मध्ये पोर्टिंग करायचं कार्ड आहे, तेवढंच काम आहे, काय विषय नाही. आणि आपल्याला एडिट आहे दुपारनंतर आणि जमलंच तर संध्याकाळी एक शूट आहे. संध्याकाळी आपल्याला जेवायला जायचं अनिकेत, काय शंभर टक्के विजयनगरला. तर संध्याकाळी जेवायला पण जायचं बाहेर, काय विषय नाही. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आजचं आपलं शूट इथलंच आहे, बिबा कलेक्शन मधलं. तर घेऊया पहिला आणि मग बघूया. चला तर इथं कार्ड फॉरवर्ड करायला आलोय. एअरटेलचं जिओ मध्ये करायचं आहे कन्वर्ट.
हे व्ही I रे.
व्ही आयचं करायचं काय?
हा.
सॉरी, तर व्ही आयचं जिओ मध्ये कन्वर्ट करायचं आहे. बघूया आता. तर मिरजेतलं सगळं शूट झालंय, आता इथनं डायरेक्ट घरला चाललोय, कारण काय विषय आहे, सेम डे सेम एडिट आहे. म्हणजे आजचं शूट केलं आज एडिट करायचं आहे, कारण दोन रीला सोडा काय विषय नाही, एक तासाचं काम आहे आपल्यासाठी. तर चला. काय भंगार भंगार लोखंड आला आता. तर विषय काय झालाय, रील एडिट करता करता निखिलचा फोन आलाय, कारण ते निखिल सोबत फोर व्हीलर घेऊन कुठं जायचं आहे. तर बघूया चला काय विषय काम आता आल्यानंतर मग एडिट करणार. चला कामात काम करतोस हो तू, तिथं नको मी रील करू रील कराल तू उठवून आणला इथं मला गडबडीत. आणि आता म्हणलं की काय काम नाही आहे, हो तर गाडी घ्यायसाठी बोललाय असं असते बा.
खोटं सांगितलं रे.
खोटं सांगितला, खोटं बोललाय का ब्लॉगरला त्यांना. बस चल काम आहे तरी मला तुझ्यागत नाही, तुमचं कमवून ठेवल्यात
कुठं आहे कुठं आहे?
आहे ना वर. आज आम्ही बनवणार आहे खेकड्याची भाजी. कोण कोण खेकड्याची भाजी कोणाकोणाला आवडते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर पहिल्यापासून प्रोसेस स्टार्ट केल्या, नांगं तोडल्यात पहिल्या, नंतर पाय आणि मग अजून जीव आहे. सगळ्यांचा खेळ खाल्लाच झालाय आता. चिटकू की परत. तर ह्यातनं कट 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 असा आवाज आलाय. अजून जिवंत आहेत. सगळ्यात पहिला असं खेकड्याला धुवून घ्यायचा आहे. शेप कार्तिक शेप घाबरलो इथं पहिला. जिवंत आहे अजून, तर अजून जिवंत आहे.
नको करते. अरे घाण पाण्याने धुवू नको कार्तिक.
अगं ह्या बाला घेतले.
हा.
काय किती होत्यात? ते ते चांगलं आहे, टाकले ह्यात.
हे हे चांगलं आहे रे. पहिला किती जास्त वाटालतं आणि आता किती कमी झाले बघा. मी म्हणतो तिघात पूर्ण होते, तिघात पुरतंय, पण अजून आणायला लागलं शेवटी. अजून एकदा हे धुवायचं आहे. तीन आता यातलं कामाचं काय असतं, फक्त तीनच असते, नांगा, कवटी आणि पाय. तर जेव्हा पहिले ते खेकडं घातलं का नाही पुण्यामध्ये, तेव्हा बघितलं नव्हतं कसं खेकडं करतात, फक्त डायरेक्ट भाजी घेतली आणि संध्याकाळी जाऊन आयतं खाल्लेलो. पण आता काय आले की काय काय करायला लागते. आता हे तीन चारदा धुतले आम्ही, तरी पण त्याचं काय ते जैन झालं जैन झाले, तरी पण स्ट्रगल चालू आहे कार्तिकचं. आणि एवढं तेल आहे चार पाच धुवा लागते हे.
हम्म, कांदा,
लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि हे काय
फुटाण्याची ह्याची डाळ, हरभऱ्याची डाळ थोडीशी टाकायची, म्हणजे जरा हे होतं ना.
हरभरा डाळ का झालं का आता? हा आता झाला. रेसिपी चालू. तर आता टाकायला मसाला. शेप कार्तिक शेप. वास आत्ताच क्वालिटी आला याचा. शेप कार्तिक. बाळांनो आज बनवूया खेकड्याची भाजी. <laughs> आता टाकूया खेकडं. मी पण दिसू दे नाही, खेकडा दाखवते फक्त. हे आहे नांग्याचं पाणी जे की आता यात ओतायचं आहे. आता यानंतर किती वेळ, पंधरा वीस मिनिटं
हम्म. भातून पुढं.
झाले का बघ. काट कुट्ट झाले,
हा, सगळे एक तर होतं म्हणून एवढ्यासाठी अभ्यास करायला होता, टीव्ही बघायला
शिजलंय.
तर फायनली जेवण झालेलं आहे सगळं. अयो कसं ठेवलाय हे, हे, हे. तर टोटल सगळं करला, हे सगळा सेटअप लावायला एक दीड तास गेलाय, म्हणजे किती उशीर लागलाय बघा. आणि तरी पण असला वास क्वालिटी आला की नाही यातनं, कधी खातो आज झाली. चला आता चालू करूया खायला. कशी वाटली भाजी तुला खेकड्याची? कोण बनवलं सांग बरं, विचार कार्तिकला. कार्तिक कोण बनवलं? मी बनवलं रे. अर्धी तर मी बनवल्या बघ, वीस टक्के. होय, तर खेकड्याची भाजी एक नंबर झालती. जर कोण कोण कोणाकोणाला खेकड्याची भाजी आवडते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर विषय काय झालाय, निखिल दुकानपाशी आलोय आणि डायरेक्ट दुपारनंतर डायरेक्ट इकडे आलोय, काही विषय नाही आहे. आणि इथं डायरेक्ट <laughs> हसायला रे बंड्या, ये जो हस रही है दुनिया एक दिन देखेगी.
येऊ का?
तर विषय काय झाला माहिती आहे काय, असा विषय होय.
दोन रस्ता टाकला रस्ता गेला गेला चालू.
बरं जाऊ दे, ते गेला म्हणजे काय तो विषय आहे. तर भावांनो आता इथं आलोय, इथनं डायरेक्ट आपल्याला जायचं आहे.
दिसला
एक दोन तीन शूट करला म्हणजे सांगलीमध्ये, पण ते कन्फर्म नाही असं वाटायला लागलं, कन्फर्म असलं तर जाणार आहे.
गेला.
तर विषय काय झाला, आपलं एक आमंत्रण आहे व्हिडिओ केलता म्हणून, तर तिकडे जायचं आहे.
तो कसे बघायला बघ की.
<laughs> अरे काय देखत वैसे टुकर टुकर,
बाबा आहे ते बाबा.
तर मग तिकडे जायचं आहे. तर बघूया चला त्यांचं.
इस्त्री बाबू केंद्र.
<laughs> अरे काय नाव पाडायला की तुला काय काय
अरे दुकान टाकणार आहे विचार.
इस्त्रीच.
मग
तर विषय काय झाला माहिती आहे काय, दोघांना सांगितलंय की हे करायचंय म्हणून, जेव्हा जायचं आणि ते हॉटेलचं रील करायचं कॅन्सल झाल्या.
कॅन्सल झाले. कॅन्सल झाले म्हणतात, कॅन्सल झाले.
हास आता ए ए, ए. हा अनेकदा अनेकदा खरं भाऊ खरं. ए सोन्या अनेकदा टाक, कर कर ए कर भाऊ कर की कर.
आठ.
तर आता कृष्णेश्वर ग्रुप आहे आपल्या मिरजेमध्ये, तिथे जेवायला आलोय संध्याकाळी. लपायला तर बघ कसं. Thank you बाबा, thank you thank you. चपाती बिपाती कसं नियोजन आहे? तर नशीब काय रे बाबा, गाडी नशीब आहे केवड्या. तर मित्रांनो सगळे जेवण बिवण झाले आणि आजचा दिवस संपलेला आपल्या ब्लॉगचा. जर भावानं व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर आणि भावानं सबस्क्राईब तेवढं करा. चला.